हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज भरलं वांगं बनवणार आहे, साधा आणि सिंपल. हे बघा, त्यासाठी असे वांगे छान कवळे कवळे आणि मोठे आहे पण अंदर कवळेच आहे, घरचे आहे हे वाले वांगे. आपण वांगे बनवू. त्यासाठी मसाला हे बघा, खोबरं आहे, जिरं, कांदा, अद्रक, लसण आणि थोडे तीळ घ्यायचे आहे आपल्याला, धने आणि दोन ते तीन विलायची, लवंग, दालचिनी आणि थोडे शेंगदाणे, थोडा सांबार. आता हे आपण भाजून याचं आपण वाटण बनवू. हे बघा, वाटण काढून घेतलेलं आहे आणि वांगे पण असे चिरून घेतलेलं आहे, स्वच्छ धुतले आहे. आणि आता थोडा मसाला आपण काढायचा आहे वांग्यामध्ये भरायला. आणि त्यासाठी तिखट आहे, गरम मसाला, हळद आणि आता चवीनुसार थोडं मीठ घ्यायचं आहे यामध्ये. आणि हा वाला मसाला आपल्याला या मसाल्यात टाकून वांगं भरून घ्यायचं असं कालवून. आणि हा मसाला आपण फोडणीला वापरणार आहोत. आता असं भरून घ्यायचं आहे वांगं. आणि हे वाला वांगं खूप टेस्टी होते, नक्की ट्राय करसाल. असं टम्म भरून घ्यायचं वांग्यामध्ये आणि फोडणी द्यायचं. असे मी पूर्ण वांगे भरून घेते. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तापले पण. आता यामध्ये आपण वाटण टाकायचं आहे. वाटण टाकू, परतून घ्यायचं आहे वाटणाला छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि साईडला तेल पण सुटलेलं आहे. मसाला छान असं आपलं वाटण परतल्या गेलं तर टेस्टी भाजी होते. आता यामध्ये आपण थोडी हळद टाकायची आहे, लाल तिखट आवडीनुसार आणि गरम मसाला. तुमच्याकडे जे गरम मसाला अस मसाला असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. असं वाटण बनवून असं भरलं वांगं नक्की ट्राय करा. आता याला परतून घेऊ आपण. झालेला आहे परतून. हे बघा, कलर चेंज झाला आपल्या वाटणाचा, मसाल्याचा. आता यामध्ये आपण वांगे टाकायचं आहे. भ वांगे असे छान भरून घेतले आहे टम्म. आणि हे घरचे आहे त्यामुळे साईज कमी जास्त आहे, समजून घ्या. आता याला आणखी मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून फ्राय करून घेऊ. टेस्टी वाटते या वांग्याची भाजी. आणि आता वाफ धरून ठेवायचा आहे, झाकण ठेवून.
वाफेमध्ये आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकू, कारण तर याच्यामध्ये आपण वाटण केलं होतं. आणखी मिक्स करायचं आहे, मसाला जळून जाते, थोडं पाणी टाकायचं आणि याला आणखी छान असं मिक्स करून पाणी आपण नंतर थोडं टाकणार आहोत, कारण वांगे शिजायला आणि आपल्याला ग्रेव्ही पाहिजेच. थोडं आणखी एक वाफेमध्ये झाकण ठेवून द्यायचं, नंतर पाणी टाकायचं. बघू, हे बघा छान अशी उकळी आली आहे, वाफ निघलेली आहे. आता आपण पाणी टाकायचं आवश्यकतेनुसार. असं भरलं वांग आणि ज्वारीची भाकर छान वाटते गरमागरम. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ. आधी आपण यामध्ये मीठ टाकलं होतं, थोडं प्रमाण कमी ठेवायचं मिठाचं, कारण भरल्या वांग्यामध्ये मसाला भरला होता ना, तेव्हा आपण मीठ टाकलेलं होतं. आता फिरवून घेऊ आणि झाकण ठेवून छान असं शिजू द्यायचं. सहा ते सात मिनिट झाले, बघू आपण आपली भाजी. वा, मस्त तर्री पण, हे बघा तर्री छान आली आपल्या भाजीला आणि सेंट पण खूप सुंदर येत आहे. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आपण शिजले का बघू. हे बघा शिजले, लवकर शिजून जाते, कवळे होते अंदर. झाले आपले भाजी मसाला वांगे तयार. आणि या पद्धतीचं वाटण नक्की ट्राय करा आणि भाजी अशी छान सुंदर वाटते आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत, पण तुमचा सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो. भेटू आपण आता. झाली आहे भाजी, गॅस बंद करते.